rashtriya ekta diwas. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण rashtriya ekta diwas का साजरी करतात, कोणाच्या सन्मानार्थी साजरा करतात आणि त्याचबरोबर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनाबद्दल परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची माहिती बघणार आहोत. दरवर्षी 31 ऑक्टोबर रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती rashtriya ekta diwas म्हणून साजरी केली जाते. सरदार वल्लभभाई पटेल ज्यांना भारताचे लोहपुरुष म्हणूनही प्रेमाने स्मरण केले जाते. 1947मध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत अनेक संस्थानांमध्ये विखुरलेला होता. सरदार पटेल यांनी सुमारे 565 संस्थानांचे भारतीय संघराज्यात एकीकरण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. देशाची एकता, एकात्मता, सुरक्षा सक्षम करण्यासाठी आणि अबाधित राखण्याप्रती भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी rashtriya ekta diwas दरवर्षी साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागील कारण म्हणजे लोकांना एकत्र राहण्याच्या आणि समाजाच्या उन्नतीच्या विचारांची जाणीव करून देणे हा आहे. 2014मध्ये भारत सरकारने अधिकृतपणे 31 ऑक्टोबर हा rashtriya ekta diwas म्हणून घोषित केला. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या राष्ट्राची एकता, अखंडता आणि सुरक्षेसाठीच्या वचनबद्धतेचा सन्मान करणे, त्याचप्रमाणे त्यांचे हे विचार देशाच्या नागरिकांच्या मनात बिंबवणे हा यामागचा उद्देश आहे. गुजरातमधल्या केवडिया इथल्या राष्ट्रीय एकता दिवसाच्या कार्यक्रमाची मुख्य नेपथ्य संकल्पना दुर्गदुर्गेश्वर रायगड अशी आहे. 31 ऑक्टोबर 1875 रोजी गुजरातमधील नडियाद येथे सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म झाला. सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि पहिले गृहमंत्री होते. आधुनिक अखिल भारतीय सेवा प्रणालीचे म्हणजेच मॉडर्न ऑल इंडिया सर्व्हिस सिस्टीमची स्थापना केल्यामुळे त्यांना भारताच्या नागरी सेवांचे संरक्षक संत म्हणूनही ओळखले जाते. 1991मध्ये मरणोत्तर त्यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अहमदाबाद येथील विमानतळाला सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नाव देण्यात आले. 2018मध्ये भारत सरकारने सरदार पटेल यांच्या 143व्या जयंतीनिमित्त गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटीचे अनावरण केले.
त्यांनी खेडा सत्याग्रह आणि बारडोली सत्याग्रहमध्ये शेतकऱ्यांचा संघर्ष राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळीशी जोडला. 1930च्या मिठाच्या सत्याग्रहादरम्यान सरदार पटेल यांनी 3 महिने तुरुंगवास भोगला. मार्च 1931मध्ये सरदार पटेल हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कराची अधिवेशनाचे अध्यक्ष होते. 1942 मधील भारत छोडो आंदोलनादरम्यान सरदार वल्लभभाई पटेल यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. 1928 मध्ये बारदोली सत्याग्रह हे गुजरातमधील बारदोली येथील शेतकऱ्यांनी अन्यायकारक कर वाढवण्याच्या विरोधात केलेले आंदोलन होते. या आंदोलनाचे नेतृत्व वल्लभभाई पटेल यांनी केले. त्यावेळेस बारदोलीच्या महिलांनी वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी दिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरदार वल्लभभाई पटेल आणि rashtriya ekta diwas यांबद्दल महत्त्वपूर्ण माहिती बघितली. स्पर्धा परीक्षांमध्ये संभाव्य प्रश्न पुढील प्रमाणे: दरवर्षी rashtriya ekta diwas केव्हा साजरी करण्यात येतो? पर्याय 1 15 ऑगस्ट, पर्याय दुसरा 26 जानेवारी, पर्याय तिसरा 5 सप्टेंबर, पर्याय चौथा 31 ऑक्टोबर. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.